सर सर इथे मोबाईल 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 सर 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 सेम सर सेम सर इथे माहिती देत माहिती राहू ये कुठे असा सगळं शांत राहा आज मेट्रो चार मेट्रो चार अ म्हणजे वडाळा घाटचोपड मुलुड कासरवळवली गायमुख या अतिशय महत्त्वाच्या मार्गाचं पहिल्या टप्प्याचं टेस्टिंग या ठिकाणी आम्ही करतो हो। आहोत ठाणेकरांकरता हा मार्ग अतिशय महत्वाचा असणार आहे जवळपास पस्तीस किलोमीटरची एकूण लांबी या मेट्रो चारची आहे त्यामध्ये चारची लांबी बत्तीस किलोमीटर आणि चार अची लांबी ही दोन पॉईंट अठ्ठ्याऐंशी किलोमीटर अशी एकूण पस्तीस किलोमीटरची लांबी आहे एकूण बत्तीस स्थानकं याच्यामध्ये आहेत आणि जवळपास या ठिकाणी सोळा हजार कोटी रुपये याकरता खर्च करण्यात येत आहेत अपेक्षित आहे की दैनंदिन प्रवासी संख्या तेरा लाख त्रेचाळीस हजार हा पूर्ण मार्ग सुरू झाल्यानंतर या ठिकाणी असणार आहे याकरता मोगरपाळा येथे डेपोकरता जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे जवळपास पंचेचाळीस हेक्टर जागा त्या ठिकाणी उपलब्ध झाली असल्यामुळे मेट्रो चार मेट्रो चार अ मेट्रो दहा आणि मेट्रो अकरा अशा सगळ्याचं डेपो म्हणून त्या ठिकाणी एक मोठं काम होणार आहे या मार्गिकेवरची जी मेट्रो असणार आहे ही आठ डब्यांची मेट्रो असणार आहे आणि विशेषतः याचा महत्वाचा फायदा हा आहे की पूर्व उपनगर पश्चिम उपनगरे मुंबई शहर आणि ठाणे शहर या सगळ्यांना जोडणारा हा मार्ग होणार आहे आणि पुढे हा मेट्रोचा जो अकरा वा मार्ग आहे जो वडाळ्यापासनं तर सी एस पर्यंत जातो त्याला देखील हा जोडला जाणार आहे आणि त्यामुळे हा देशातला सगळ्यात लांब मार्ग होईल अठ्ठावन्न किलोमीटरचा हा मार्ग होईल की ज्याच्यामध्ये जवळपास एकवीस लाख लोक रोज हे प्रवास करू शकतील आणि प्रवासाचा वेळ या मेट्रो मार्गामुळे पन्नास ते पंच्याहत्तर टक्के या ठिकाणी कमी होणार आहे आणि विशेषतः एलिव्हेटेड मार्ग असल्यामुळे रस्त्यावरची जी वाहतूक आहे ती देखील याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नियमित होणार आहे मला अतिशय आनंद आहे की हा एक महत्वाचा टप्पा आज या ठिकाणी करतो आणि टप्प्याटप्प्यानं पुढच्या वर्षाच्या शेवट्यापर्यंत याचे सगळे टप्पे हे प्रवाशांकरता खुले झाले पाहिजेत अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे मी विशेषतः राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी यांचं अभिनंदन करेन की हा टप्पा होण्याकरता त्यांनी विशेष प्रयत्न केले आणि सगळ्यात महत्वाचं जी आपल्याला मोगर पाण्याला डेपोची आवश्यकता होती त्याकरता त्यांनी स्वतः लक्ष घालून अनेक अडचणी या डेपोच्या लँडमध्ये होत्या पण त्या अडचणी दूर केल्या आणि ती लँड ती जमीन डेपोकरता मिळवून दिली आमदार सरनायक यांनी देखील या डेपोमध्ये विशेष प्रयत्न केलेले आहेत त्यामुळे या संपूर्ण जी काही आपली मेट्रो, है। या मेट्रो आहे या मेट्रोला एक चांगला वेग आलेला आहे आणि मी ठाणेकर आणि मुंबईकर दोघांनाही विश्वास देऊ इच्छितो की पुढच्या वर्षीच्या शेवटापर्यंत यातलं मॅक्सिमम काम आम्ही पूर्ण करू पण तरी काही काम मात्र हे दोन हजार सत्तावीस पर्यंत जाईल मात्र एकदा हा मार्ग झाला की ठाण्यापासनं तर सीएसटी पर्यंत अठ्ठावन्न किलोमीटरची सर्वात मोठी मार्गिका ही मुंबईकरांकरता ठाणेकरांकरता या ठिकाणी उपलब्ध होणार आहे मी याकरता एमएमआरडीएचं मनापासून अभिनंदन करतो एमएमआरडीएनी अनेक अडचणींचा सामना करत असताना देखील हे काम पूर्णत्वाकडे ते आहेत आणि यापुढेही माझी अपेक्षा आहे की एमएमआरडीए अधिक वेगानं हे काम पूर्ण करेल आज आजचा दिवस ठाणेकरांसाठी अतिशय आनंदाचा आणि ऐतिहासिक आहे कारण ही वडाळा ठाणे वडाळा कासरवडवली, ही मेट्रो याला अनंत अडचणीतून आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे कारण जेव्हा मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब होते त्यावेळेस इतर मेट्रोला मान्यता देत असताना ठाण्याला वगळण्यात आलं होतं आणि मग त्यावेळेस ठाण्याला या मेट्रोच्या याच्या प्रकल्पामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागलं आम्हाला निलंबित देखील व्हावं लागलं त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी दोन हजार चौदाला मुख्यमंत्री झाले त्यावेळेस खऱ्या अर्थाने या मेट्रोला चालना मिळाली आणि मग मेट्रोचं प्रकल्प जे आहेत त्या काळामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये आपण अनेक मेट्रोचे प्रकल्प सुरूही केले काहींचं आदरणीय प्रधानमंत्री मोदयांच्या शुभ हस्ते लोकार्पणही केलं परंतु दुर्दैवाने दोन हजार एकोणीस नंतर महाविकास आघाडीच्या काळामध्ये हे सगळे प्रकल्पांना ब्रेक लागला स्थगिती मिळाली आणि पुन्हा दोन हजार बावीसच्या दरम्यान मी मुख्यमंत्री झाल्यानंतर हे पुन्हा मेट्रोला चालना दिली आणि मग त्या काळामध्ये मला आठवतं आहे की आपले एम एम आर डी मुखर्जी आहे या मुखर्जींना देखील सांगितलं या मेट्रोच्या या प्रकल्पामध्ये देखील या स्ट्रेचमध्ये देखील या फेजमध्ये देखील आनंद अडचणी आल्या परंतु एम एम आर डी एने त्यावर मात केली शासन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं डबल सगळं मॅन पॉवर मशिनरी मोठ्या प्रमाणावर लावली आणि आज मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींच्या काळामध्ये या हा प्रकल्प पूर्णत्वात जातो आहे म्हणजे सुरुवात तुमच्यात सुरुवातीला झाली मध्ये अडथळे आले परंतु आता ही पूर्णत्वात जाते हा ठाणेकरांसाठी खऱ्या अर्थाने एक मोठी अचीवमेंट आहे आणि मला आपल्या सगळ्यांना माहीत आहे की मुंबई ठाणे जी रेल्वे धावली होती ती बावीस सप्टेंबर अठराशे त्रेपन्न साली बावीस एप्रिल करायची आणि आज बावीस तारीख आहे जवळपास एकशे बहात्तर वर्षानंतर पुन्हा ही मेट्रो ठाण्यामध्ये धावती आहे म्हणजे ती रेल्वे होती आता ही मेट्रो आहे आणि त्यामुळे हे साडेदहा किलोमीटरचं सा जे अंतर आहे हे आपण आता सुरू करणार आहोत त्यानंतर गायमुख ते मीरा भाईंदर मेट्रो दहा त्यानंतर पुढे ती मुंबईला जॉईंट होईल आणि मेट्रो जी इथून कापूर कॅडबरी ते आपलं वडाळा ही मेट्रो अकरा आणि या सगळ्या सी एस टीपर्यंत आपल्याला जाईल म्हणजे पूर्णपणे हा लूप तयार होईल आणि या लूपमुळे ही संपूर्ण एलिव्हेटेड आहे जसं मुख्यमंत्री मोदी म्हणाले की एवढा मोठा लांबीचा प्रकल्प हा भारतातला पहिला प्रकल्प एलिव्हेटेड आणि त्यामुळे खालची वाहनं जी आहे ती देखील सुरळीतपणे त्यांची वाहतूक होईल रस्त्यावरची वाहतूक कोंडी दूर होईल आणि त्याचबरोबर या ठिकाणी ठाण्यासाठी आपण इंटरनल मेट्रो जी आहे ती देखील मंजूर केलेली आहे त्यामुळे ती देखील याला कनेक्ट होईल कल्याण डोंबुली भिवंडी याला कनेक्ट होईल इकडे आपल्या स्वामी समर्थ नगर ते मार्ग पर्यंत होईल कापूरबावडी ते कल्याण होईल गाईमुख ते मीरा भाईंदर आणि वडाळा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल हे असं सगळं लास्ट माईल कनेक्टिव्हिटी यामुळे मिळणार आहे आणि जी लाखो वाहनं रस्त्यावरून जातात त्याला देखील मोठा दिलासा मिळेल त्यामुळे हा प्रकल्प जो आहे हा अतिशय महत्वाचा आहे सोळा हजार त्याची किंमत आहे जवळपास पंचवीस लाख लोक त्याचा प्रवास करतील आणि मेट्रोच्यामुळे या मेट्रो संपूर्ण नेटवर्कमुळे या ठिकाणी रस्त्यावरची मुंबई एम एम आर ट्रॅफिक कमी होऊन जाईल आणि लोकांना मोठा दिलासा मिळेल असा हा प्रकल्प आहे आपल्याला कल्पना आहे या प्रकल्पाचा एक महत्वाचा टप्पा दोन हजार एकोणीसपर्यंत आम्ही गाठला होता परंतु दोन हजार एकोणीस नंतर जे सरकार आलं त्या सरकारने कामं जवळपास थांबवली होती त्यामुळे अडीच वर्ष ही कामं मागे गेली नाहीतर आता आम्ही पूर्ण अठ्ठावन्न किलोमीटरचं उद्घाटन करताना तुम्हाला दिसलो असतं पण दुर्दैवाने आम्हाला ते करायला आता जवळपास एक दीड वर्ष अजून दोन वर्ष लागतील मगाशी मी बोलता आमदार प्रताप सरनाईक मान ते मंत्री प्रताप सरनाईक पकड़ पाजे मांगनी होते आम्दार पर आता ते मंत्री ले। ये आज ये बहुत हर्ष की बात है कि हमारी जो मेट्रो चार और मेट्रो चार ए है जो वडाला घाटकोपर मुलुण कासर वड़वली गायमुख इस प्रकार का इसका रूट है इसके फर्स्ट फेज का टेस्टिंग हम लोग आज कर रहे हैं और धीरे धीरे इस पूरी मेट्रो को हम लोग कंप्लीट करेंगे करीब सोलह हजार करोड़ रुपए की लागत से यह मेट्रो बनी है और प्रतिदिन तेरह से चौदह लाख प्रवासी इसमें प्रवास करेंगे ऐसा अपेक्षित है इस मेट्रो के लिए मोगरपाड़ा में 45 एकड़ की जमीन पर एक बहुत बड़ा डेपो तैयार किया जाने वाला है ये डेपो मेट्रो चार मेट्रो चार ए मेट्रो ग्यारह मेट्रो दस इन सबका एकत्रित इस प्रकार का डेपो रहने वाला है ये मेट्रो आगे जाकर वडाला से जो हमारे मेट्रो लाइन ग्यारह है उसको ज्वाइन होगी जो सीएसटीएम तक छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस तक जाएगी तो कुल मिलाकर एक कंप्लीट हम लोग अट्ठावन किलोमीटर का ये रूट तैयार कर रहे हैं जो देश का सबसे बड़ा रूट है ये अट्ठावन किलोमीटर का जो रूट होगा और इसमें बहुत बड़े पैमाने पर करीब बाईस लाख प्रवासी रोज प्रवास कर पाएंगे और इससे समय की जो बचत है ये पचास से 75 प्रतिशत समय इसके कारण बचने वाला है एक बड़ा इंटीग्रेशन इसके कारण होने वाला है चार चार ए ग्यारह दस उसके साथ मेट्रो पांच और मेट्रो छह ऐसा सारा इंटीग्रेशन इस आ, रूट के कारण होने वाला है छह जगह इंटरचेंजेस आने वाले हैं, जिसके कारण लोग कहीं से भी कहीं पर भी जा पाएंगे इस प्रकार की व्यवस्था उसमें हुई है प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में महाराष्ट्र में, में मेट्रो के निर्माण की जो शुरुआत हमने की थी उसको एक बड़ी गति मिली है विशेष रूप से ये जो थाने की मेट्रो लाइन है इसमें जो महाविकास आघाड़ी के समय बंद पड़ा हुआ काम था उसको शिंदे जी ने मुख्यमंत्री बनने के बाद गति दी उसमें कई रोड़े थे कठिनाइयां थी वो सारी कठिनाइयां दूर की इसी के कारण आज का दिन हम लोग देख रहे हैं कि यहां पर एक तेजी के साथ अब ये काम पूरा हो रहा है और मैं ऐसा मानता हूं कि इसका मैक्सिमम काम 2026 में और थोड़ा काम दो में कम्प्लीट करके सारे फेजेस हम इसके कम्प्लीट करेंगे और एक बहुत अच्छी मेट्रो ये थाने के लोगों को देंगे इसके साथ साथ शिंदे जी के नेतृत्व में थाना रिंग मेट्रो का भी एक हम लोगों ने अभी केंद्र सरकार ने उसको मान्यता दी है तो कुल मिलाकर थाना के लिए एक बहुत ही अच्छा ऐसा एक ट्रांसपोर्टेशन का नेटवर्क यहाँ पर तैयार हो रहा है मीरा सर, भाईंदर से काम जो है काही काम झालंय आणि आता दहा नंबर जी आहे त्याचं काम आता वेगाने सुरू झालं आणि आता आपल्या पुणे आणि पुढे गेली अजूनही वाट याचं कारण मी तुम्हाला सांगितलं की जर अडीच वर्ष एखाद्या प्रकल्पाचं काम बंद ठेवलं तर त्या प्रकल्पाची हीच परिस्थिती होणार आहे पण आता काळजी करू नका आता जो वेग घेतलेला हा थांबणार नाहीये अभि एक निश्चितपणे खर्च तर वाढतोच त्यामुळे त्याच्या आता जो खर्च वाढलेला आहे जेवढा महागाईचा निर्देशांक वाढला तेवढाच तो, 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 तो खर्च वाढतो निश्चित फायदा जीएसटी में जीएसटी में कैसे कमी हुई फैला हुई तीस तारीख को एयरपोर्ट का उद्घाटन करने वाले हैं आप मेट्रो वहां गाइड होगी એરપોર્ટ એરપોર્ટ